विनंती करतो, त्यांनी हा टॅक्स कमी करावा. जळगाव जिल्हा रिटेल असोसिएशन हे या निषेधार्थ इथं आज आम्ही सगळे कलेक्टर ऑफिस येथे जमलेले आहे.
ललित भाऊ, तरी आज जळगाव जिल्ह्याचा किती महसूल बुडाला असेल शासनाचा आज तुमच्या बंदमुळे?
जवळजवळ दोन कोटी रुपये महसूल आज जळगाव जिल्हा जिल्हा मोठा आहे आपला खूप, तर दोन दोन हजार कोटी दोन दोन कोटी महसूल बुडाला असेल.
हो, आता आगामी काळामध्ये जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तुमच्या तर काय पवित्रा राहणार आहे नेमका आता?
आमची आहार संघटना, आमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या, आमची आहार संघटना आज आज उद्या आम्हाला निदर् निदर्शन देणार आहेत. आम्हाला माहिती अशी मिळाली की आम्हाला याच्यानंतर जो पुढचा अजेंडा आहे आमचा, तो आझाद मैदान मुंबई येथे आम्ही तो वळवणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात तिथं जिथे परवा परवानेधारक आहेत बेमुदत बंद करून आमचे लायसन जमा करून आम्ही तिथं आझाद मैदानावरती आम्ही आंदोलन करणार आहोत.
शासनाच्या वतीनं मोठा निधी आपल्या वर्गाकडनं दिला जातो, मात्र हे कधी टॅक्सेस लागले तर यामुळे डुप्लिकेट दारू किंवा बेरोजगारी कशा पद्धतीची वाढू शकते? यामध्ये कोण कोण असा वेटर असेल, कामगार असेल किंवा कसे?